नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सेवाभावी संस्था विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतात असे प्रतिपादन सुरेश धोत्रे यांनी केले. राधा कल्याणदास दर्यानानी चॅरिटेबल ट्रस्ट संचालित साईबाबा सेवाधाम प्रकल्प कान्हे, रोटरी क्लब तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व जायंट्स ग्रुप ऑफ चौपाटी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप व गुरुजनांचा सन्मान सोहळा नुकताच कान्हेफाटा येथील साईबाबा सेवाधाम संस्थेत थाटामाटात संपन्न झाला. ग्रामीण भागातील दोन माध्यमिक शाळा व चार प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, कंपास सेट इत्यादी साहित्याचे वाटप केले असून गुणवत्ता यादीतील दोन दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती व सर्वसामान्य गटातील गुणवत्ताधारक दोन विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी रोटरी चॅलेंजर्स व साईबाबा सेवाधाम या संस्था विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शैक्षणिक साहित्य व शिष्यवृत्ती वाटप असे उपक्रम राबवून समाजात आदर्श निर्माण करत आहेत. सेवाभावी संस्था या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतात असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी अध्यक्षीय भाषणातून करताना साईबाबा सेवाधाम व रोटरी चॅलेंजर्सच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. तर ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकले पाहिजेत, त्यांना प्रेरणा देण्याचे काम केले पाहिजे, हे विद्यार्थी शिकून मोठ्या पदांवर गेले पाहिजे, उद्योग व्यवसायांमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी जावेत असे प्रतिपादन रोटरी चॅलेंजर्सच्या अध्यक्षा ज्योती राजिवडे यांनी करताना आपला क्लब सदैव ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी काम करणार असल्याचे त्यांनी विशद केले. भैरवनाथ विद्यालय बौर, नाणे माध्यमिक विद्यालय चिखलशे, अहिरवडे, कोथुर्णे, S E C centre Naigaon या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य समारंभपूर्वक वाटप करण्यात आले. तर स्वर्गीय सदानंद भगवान दळवी व स्वर्गीय लक्ष्मण माधवदास वाधवानी यांच्या स्मरणार्थ दिव्यांग विद्यार्थिनी प्रिया सुतार दहावी व रुपाली जाधव इयत्ता बारावी तसेच सर्वसामान्य गटातील ऋतुजा गोडसे दहावी व दिव्या भेगडे बारावी इत्यादींनी विशेष गुणवत्ता प्राप्त केल्याबद्दल समारंभपूर्वक शिष्यवृत्ती देण्यात आली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून हरिभक्त पारायण शंकर महाराज मराठे, प्रीती शहा, किशोरीबेन झवेरी, डॉक्टर स्वाती वेदक, हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज खर्चे, हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज हजारे, club trainer Dilip Parekh, club adviser Sanjay Mehta, club adviser Nitin Shah, उद्योजक भरत राजिवडे, समन्वयक तानाजी मराठे, बेनेखान पठाण यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीसचे उपप्रांतपाल दीपक फल्ले यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व विशद केले व उपक्रमाचे कौतुक केले.
जायंट्स ग्रुप ऑफ चौपाटीच्या सदस्या Preeti Shah, Kishoriben Zaveri, district director Dilip Deshpande, Vadgaon bar असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मच्छिंद्र घोसगे, रोटरियन हिरामन बोत्रे, प्रदीप टेकवडे इत्यादी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून समारंभास उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर स्वाती वेदक मॅडम, प्रकल्प प्रमुख साईबाबा सेवाधाम यांनी केली व रोटरियन गणेश शेडगे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले असून रोटरी चॅलेंजर्सचे उपाध्यक्ष संदीप भोसलकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उद्योजक भरत राजिवडे, रोटरी चॅलेंजर्सचे समन्वयक तानाजी मराठे, साईबाबा सेवाधाम संस्थेचे दत्तात्रय चांदगुडे, रोटरी चॅलेंजर्सचे सर्व सदस्य व साईबाबा सेवाधामचे पदाधिकारी व सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे. खरं म्हटलं तर प्राचीन काळी कुलगुरू पद्धत होती आणि स्वतः विद्यार्थी तिथं जाऊन शिकायचे आणि स्वकष्टाने स्वतःच सगळं करून गुरुजनांचं करून त्यांना शिकावं लागत असेल, हे देखील आपण पाहिलेलं आहे. कालांतराने ही शाळा एका झाडाखाली आली आणि मुलं शिकायला लागली. हळूहळू त्याचं रूपांतर चांगल्या खोल्यांमध्ये झालं आणि आता मला शिक्षणाची पद्धत पाहिलं तर चांगल्या चांगल्याची मुलं आज एसी रूम मध्ये शिकतायत. कालांतराने हा सगळा बदल होतो, परंतु काही काही शिक्षकांचे खरंच कष्ट घेतात आणि कष्टाने मुलं घडवतात. आपण जर जिल्हा परिषदच्या शाळा पाहिल्या तर दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर चालत जाऊन पावसा पाण्यात उन्हात जाणं शिक्षक जाऊन शिकवतात. त्याच्यानंतर आपण शहरातल्या शाळा बघतो, त्याच्यात फरक पडतो. जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, जसा जसा बदल होतो, प्रायव्हेट शाळा असतील, हायस्कूल हायस्कूल असेल, स्वयं स्वयं तसा बदल घडत जातो. खरं म्हटलं तर काही संस्था असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असतील, अनेक जणांना, अनेक शिक्षकांना आदर्श पुरस्कार दिला जातो.
आज आपण इथे गुरुपौर्णिमा आणि शिष्यवृत्ती आणि आपल्या साईबाबा सेवास्थान दहावी बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. ह्या गोष्टीचा मला पण खूप आनंद होत आहे की आज साईबाबा सेवाधाम व ज्येष्ठ ग्रुप चौपाटी यांच्या माध्यमातून आम्हाला आमच्या गुरुजनांचा सन्मान करण्यात येत आहे. आमचे गुरुजन म्हणजे Shri Rotarian Ridhi Shah sir, Rotarian Dilip Dilip Pale sir व रोटरियन रोटरियन संजय मेहता सर या सरांचा सन्मान आज आमच्या क्लबतर्फे होत आहे. मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद होत आहे या गोष्टीचा, कारण की चॅलेंजर हे कुणीच विचार केला नसेल की दिव्यांगांचा हा क्लब स्थापन करावा म्हणून, पण तरी या सरांनी म्हणजे आमच्या पाया भक्कम करण्यासाठी स्वतः पुढे येऊन आमचा क्लब हा खूप मोठा करण्यासाठी उभे राहिले व आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो की आज जगातला पहिला दिव्यांगांचा रोटरी क्लब ऑफ चॅलेंजर हा क्लब स्थापन झाला. आणि ह्याचा सदस्य मी आमच्या ह्या चार पिलर म्हणजे भावे सर पण म्हणजे एजी ते ते पण मेन आहेत, ते एजी भावे सर त्यांनाही देते. आणि मी जास्त काही बोलत.
मित्रांनो, आता आपण नुकताच कुठला वर्ल्ड कप जिंकला? जोरात, कुठला वर्ल्ड कप जिंकला? मोठे पण चालतील. कुठला वर्ल्ड कप होता आता? क्रिकेटचा कुठला वर्ल्ड कप होता? हा, टी ट्वेंटी जिंकला का नाही आपण? विसरले लोक लवकर. टी ट्वेंटी मध्ये कोच जो होता तो राहुल द्रविड होता. भारतातला सगळ्यात मोठा क्रिकेटर जो होता तो तेंडुलकर होता आणि त्याचा जे हे होते, त्याला जे शिकवणार होते ते रमाकांत आचरेकर होते. म्हणजे सांगण्याचा उद्देश एक आहे की तुम्हाला जर का गुरु चांगला मिळाला तर विद्यार्थी नक्कीच चांगला घडतो आणि विद्यार्थी ज्यावेळेस मोठा होतो त्यावेळेस गुरुचं नाव होतं. त्यामुळं तुम्ही जे पहिल्या आणि दुसऱ्या वर्गात आलेले, मावळात आले, दहावी बारावी, या तुमच्या शिक्षकांना पहिल्यांदा आपण टाळ्या वाजवून वंदन करू.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.